भारतीय स्वातंत्र्याचा अठ्ठ्याहत्तरावा वर्धापन दिन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे उत्साहात संपन्न झाला. नाशिक रोड येथील मातृभूमी प्रबोधन समिती संचलित शासनमान्य महात्मा फुले सार्वजनिक वाचनालय आणि ग्रंथालय संस्था संचलित सम्यक पाली भाषा प्रशिक्षण केंद्र आणि सम्यक बुद्धविहार वंदना उपासक आणि उपासिका संघ यांच्या संयुक्त विद्यमानं भारतीय स्वातंत्र्याचा अठ्ठ्याहत्तरावा वर्धापन दिन अतिशय मंगलमय वातावरणात संपन्न झाला. स्वातंत्र्य दिनानिमित्तानं ग्रंथमित्र गोपीचंद पगारे आणि सहचारिणी सरला पगारे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी विनोद पगारे, संतोष जोपुळकर, जयवंत बौढारे, सुशीला जोपुळकर, नंदकिशोर साळवे, भास्कर नरवटे यांनी आपलं मनोगत व्यक्त करून स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य म्हणून सुमन साळवे आणि नंदकिशोर साळवे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. कार्यक्रमाचा प्रारंभ सम्यक धम्म परिवार उपासिका संघाच्या वतीनं मातृभूमी बोधिवृक्ष पूजन करण्यात आले. सम्यक बुद्ध विहारात ग्रंथमित्र गोपीचंद पगारे आणि राजेंद्र जाधव यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि धूपपूजा करून सामुदायिक वंदना ग्रहण केली. भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर वामनदादा कर्डक, ग्रंथालय शास्त्राचे जनक एस आर रंगनाथन यांच्या प्रतिमेला हार घालून कार्यक्रमाला सुरुवात झाली. गोपीचंद पगारे यांना महाराष्ट्र शासनाच्या ग्रंथालय संचालनालयातर्फे विभागस्तरीय डॉक्टर एस आर रंगनाथन उत्कृष्ट ग्रंथालय कार्यकर्ता ग्रंथमित्र पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार असल्यानं मातृभूमी प्रबोधन समिती आणि महात्मा फुले वाचनालय आणि ग्रंथालयाच्या वतीनं कार्यक्रमाचे अध्यक्ष राजेंद्र जाधव यांच्या हस्ते विशेष सत्कार, सन्मानचिन्ह, शाल, पुष्पगुच्छ देऊन सपत्नीक सर्व पदाधिकाऱ्यांसमवेत मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष राजेंद्र जाधव यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतात संस्थेच्या कार्याविषयी प्रशंसा करून स्वातंत्र्य दिनाचं महत्त्व विशद केलं. ग्रंथमित्र गोपीचंद पगारे यांनी संस्थेच्या सम्यक पाली भाषा प्रशिक्षण केंद्रास एम ए पाली आणि बुद्धिझम या अभ्यास वर्गास ग्रंथ खरेदीसाठी पाच हजारांचा धनादेश वाचनालयाचे खजिनदार चंद्रकांत हिरे यांच्याकडे सुपूर्द केला. आपल्या मनोगतात त्यांनी सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन हे पाली भाषेचे खऱ्या अर्थानं विद्यापीठ झाले आहे, कारण या ठिकाणी भगवान बुद्धांची मूळ पाली भाषा अध्ययन करण्याचे कार्य गेल्या दहा वर्षांपासून सुरू असून पाली अभ्यासकांनी या संधीचा लाभ घेतलाय. आपण सर्वांनी सहकार्याची भावना जोपासल्यास आपण शासन दरबारी पाली विद्यापीठ स्थापनेविषयी जागेची मागणी करून हे पवित्र कार्य हाती घेऊ असं सांगितलं. उपस्थित मान्यवरांचं स्वागत ग्रंथपाल सावित्री सूर्यवंशी यांनी केलं. सूत्रसंचलन प्रियंका आहेर यांनी केले. प्रास्ताविक राजेंद्र चंद्रमोरे यांनी केले आणि शेवटी चंद्रकांत हिरे यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी पी के गांगुर्डे, संजय सोनवणे, गणेश निकम, रामदास खरे, बाळासाहेब लोखंडे, प्राध्यापक गंगाधर आहिरे, शामराव बागुल, सुनील बर्वे, विलास गांगुर्डे, एन एन गाडेसर, विजय होरशीळ, संदीप पांडव, अशोक गवारे, सुभाष राऊत, संजय गांगुर्डे, विलास रोकडे, रंगनाथ जाधव, निवृत्ती जाधव, विजय साळवे, विलास गरुड, सुभाष शिरसाट, महेंद्र तपासे सहपरिवारातील राष्ट्रप्रेमी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मातृभूमी प्रबोधन समिती आणि महात्मा फुले सार्वजनिक वाचनालय या दोन्ही संस्थांच्या वतीने आज या परिसरामध्ये भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आपण साजरा केलेला आहे. हा साजरा करत असताना या सा कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता की भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करत असतानाच मागच्या तीस वर्षापासून ही संस्था नाशिकमध्ये कार्यरत असून या संस्थेच्या माध्यमातून अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात. या ठिकाणी महात्मा फुले सार्वजनिक वाचनालय नावाची जी संस्था आहे त्या संस्थेमध्ये जवळपास सोळा ते सतरा हजार ग्रंथ आहेत, जवळजवळ पाचशे ते सहाशे वाचक आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने इथे उपक्रम चालतो. या संस्थेचे जे संस्थापकीय अध्यक्ष आहेत ते आयुष्यमान गोपीचंद पगारे साहेब यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीनं ग्रंथमित्र पुरस्कार जाहीर झालेला आहे आणि म्हणून या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आयुष्यमान गोपीचंद पगारे साहेब यांचाही उचित सन्मान आणि सत्कार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि हा सत्कार सर्व संस्थेचे जे पदाधिकारी आहेत त्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं, दोन्ही संस्थांच्या वतीनं हा सत्कार या ठिकाणी आयोजित केला होता आणि तो सन्मान त्यांना लवकरच प्राप्त होणार आहे. या निमित्ताने गोपीचंद पगारे साहेबांनी या संस्थेमध्ये जे पाली भाषेचे वर्ग चालवले जातात त्या पाली भाषेच्या वर्गामध्ये आपण सर्टिफिकेट कोर्स, डिप्लोमा कोर्स आणि यावर्षी एम ए कोर्स सुरू केलेला आहे. त्या कोर्ससाठी पगारे साहेबांनी सुद्धा हा जो पुरस्कार त्यांना मिळालेला आहे त्या पुरस्काराच्या रकमेतून पाच हजार रुपये संस्थेला दान दिलेले आहेत आणि त्या माध्यमातून या कोर्ससाठी जी ग्रंथसंपदा लागणार आहे ती ग्रंथसंपदा खरेदी करण्यासाठी सरांनी पाच हजार रुपयाचं डोनेशन दिलेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी वेगवेगळे सामाजिक उपक्रम चालतात आणि ही संस्था जी आहे ती लवकरच नाशिकचं एक सांस्कृतिक आणि शैक्षणिक केंद्र म्हणून उभी राहील अशी मला निश्चितच खात्री वाटते. धन्यवाद.
आज मातृभूमी प्रबोधन समिती व महात्मा फुले सार्वजनिक वाचनालय तर्फे देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. यामध्ये संस्थेचे संस्थापकीय अध्यक्ष माननीय गोपीचंद पगारे यांचा त्यांना ग्रंथप्रेमी पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार देखील करण्यात आला. यावेळेला संस्थेचे सर्व कार्यकारी मंडळ तसेच संस्थेतील नागरिक देखील उपस्थित होते.